खरंच एक नंबर चव आणि मस्त जबरदस्त, म्हणजे शंभर पैकी शंभर म्हटलं तरी चालता अशी टेस्ट आहे खरंच.
पप्पा
मस्त झाला.
कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. So मंडळी, आजचो ब्लॉग कशासोबत चालू झालेलो तुमका दाखवतोय. तर आपण आपल्या ब्लॉगमध्ये मसाल्याबद्दल बोललेलो आणि सबस्क्रायबर त्यांचीच आयडिया होती की मसाल्याचा करून बघ म्हणून. तर आता स्टार्ट केलो आणि वाटाक नव्हतं असं जबरदस्त रिस्पॉन्स मिळतलो. आणि आज सकाळ सकाळी आई काय काम करता तुमका दाखवते. हे बघा,
तर हे बघा, सकाळी सकाळी आपला आज पार्सल पाठवची आहेत, तर त्याचं पॅकिंग सुरू आहे आणि खूप मस्त वाटलं. काय तर आम्ही म्हणजे आमका आयडिया सबस्क्रायबर आहेत त्यांच्यानीच दिल्याने आणि त्यांच्यामुळे आम्ही काय केलं, आमच्या डोक्यात कल्पना येईल करून बघूया आणि मस्त प्रसिद्ध प्रतिसाद मिळालं. तर त्यासाठी thank you सगळ्यांचे मनापासून आभार. आणि आता आपण मसाला पॅकिंग करूया पाठवचा.
बघू शकताय बघा इकडे.
आणि आपल्याकडे अर्धा किलो एक किलोची पॅकेट आहेत. जर कोणाक टेस्ट करूचं असत तर तुम्ही आधी अर्धा किलो मागवून बघा, नंतर मग पुढची ऑर्डर देऊ शकताय. असं नाही का ते एक किलोच घ्यावा असा. तर
आणि जवळच नाही तर खूप लांब लांब वरनं ऑर्डर इलेले असत.
गुजरातवरना आता आपलं आपण गोव्याक, पुण्याक, मुंबईत पाठवलेलो असा, रत्नागिरीत पाठवलं, तर हे पण आता गोव्याक आणि पाठवचा, गोव्याक मुंबईत.
एवढे कॉन्टॅक्ट केलेत ना, ॲड्रेस असो आई जरा एक दिवस अशी याच्यात काय तिका कळणार नाही.
म्हणजे काल तर मग काहीच काम करू नका, काल भरपूर मग वाटतं पंचवीस तीस तरी, हां थांब पंचवीस तीस तरी कॉन्टॅक्ट गेलेले काय तर मसाला पाठवून द्यावा. तर म्हटलं आता सकाळीच आपण ज्यांच्या ऑर्डर म्हणजे, आणि मी आधी पैसे इल्यानंतरच ऑर्डर पाठवते, कारण एक सांगते, कारण विश्वास नाही हो मया नाही, कारण आम्ही कोणाक फसवू शकलो नाही, आम्ही रोज दिसतो सोशल मीडियावर असल्यामुळे. पण कस्टमरान समजा एखाद्या वेळेस ऑर्डर घेऊन जर नंबर ब्लॉक केले नाही तर मी काहीच करू शकणार नाही, मी शोधू शकणार नाही. तुम्ही म्हाका खंयसून पण शोधू शकताय, तुमचे पैसे घेऊन मी नाही पाठवले तर किंवा काही प्रॉब्लेम झालं तर, पण मी कोणाक शोधू शकणार नाही. ह्याच्यामुळे मी काय करते, पेमेंट घेतोय त्यानंतरच पार्सल पाठवते.
सो असा काम चालू आहे. तर हे असे बॉक्स घेतलेले आहेत आईस्क्रीमचे.
आईस्क्रीमचे बॉक्स आहेत, कारण सध्या असं अजून सुरुवात आहे त्याच्यामुळे इतके असं परवडणार नाही आणि रेट पण आमचं लिमिटेड आहे, असं मोठंसं जास्त रेट नाही त्याच्यामुळे.
तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, रेट वगैरे सगळं आईसोबत विचारून घ्या. मेसेज करून व्हॉट्सअपवर विचारला तरी पण चालता.
हां हां माझा नंबर दिलेला तर मग तुम्ही मेसेज करू शकता किंवा कॉल करू शकताय, तर मी नक्कीच सांगेन कसं हा काय हा, तुम्ही कसं मागू शकताय. आणि आपल्याकडे अर्धा किलो एक किलोची पॅकेट
हे आपला अर्धा किलोचा पॅकेट आहे आणि हे बघा हे एक किलोचा पॅकेट आहे.
आहे एक किलो.
अशा प्रकारे पॅकिंग चालला. हे आज आपणाक पाठवचे आहेत.
आणि आता लगीन सराई असा, लगीन सराई आता लगीन लग्नात पण तुम्ही मागवू शकताय, तुमका मिळून जाईल.
सो एवढ्यात तुम्ही अर्धा किलो घेऊन बघू शकता टेस्ट कशी आहे, आणि तुमका जास्त लागलो तर मग जास्त मागवा.
आणि सध्या आपल्याकडे काळी पूड पण असा, ती पण घेऊ शकताय होय तर.
अरे आज असं जे आपण कुरिअर करूचे आहोत कुडावरना,
हा तर आपलो आज इतको मसालो हा तर ह्यो आज आपण पाठवतलो.
पटापट यांचा पॅकिंग करून द्या आई आणि त्याच्यानंतर आपण परत जाऊचा कुडामध्ये.
हम्म <laughs> आज जोक जाऊचा बरेच दिवसांनी.
आज आई आणि हॉटेलमध्ये जेव. येस, आई जेवण घेऊन जाते आज हॉटेलमध्ये.
सिल्वर बटनाची पार्टी,
सिल्वर बटनाची पार्टी तीन चार वेळा करून मोकळे झालो.
व्हेज पार्टी केली ना.
हा, नॉनव्हेज पार्टी.
हा असं चला कामाक लागी आमच्या.
चला करा पॅकिंग करा. येस, जाऊचा म्हणजे दुपारी करेक्ट एक वाजता, साडेबारा एक वाजता.
एक बसला ना
आई तर या काम करता, आईक थोडं आपण मदत करूया ह्या कामात आणि त्याच्यानंतर तयारी वगैरे करूया आणि निघूया. पप्पा गेलेत भाड्याक, ते आता किती वाजता येतात त्या बघूया, टाइमवरती येतात काय नाही, त्या एक महत्वाचा.
पप्पा कशी गेले. आणि बॉक्स अशासाठी कारण मसाला होतो, कारण समजा का काहीतरी लागला तर फाटा शकता, उडवा शकता, म्हणून असं म्हटलं बॉक्समध्ये टाकून घेऊया.
येस, पॅकिंग वगैरे सगळं झाला, पॅकिंग ह्याच्यात भरल्या. ह्या असा आता जरा लेट पाठवचा आणि आता कुडामध्ये चाललो हॉटेलमध्ये, थोडंसं वेळच लागलो आमका.
आता
हे बघा पावणे दोन झाले, जायचं होता दीड वाजता, पप्पा भाडा घेऊन जरा गेलेत
त्यामुळे जरा लेट झाला.
त्याच्यामुळे जरा लेट झाला. चला तर भेटूया आता कुडामध्ये, कुठच्या हॉटेलमध्ये जातो काय तुमका आता कुडामध्ये कळताला.
चला चला मग
चला चलो, गरमी लय म्हणून जरा वाटता, बाहेर जायची हिंमत जाणार नाही.
चला. तर आता आपण येऊन पोचलोय हॉटेलला. तर हॉटेल कुठचं आहे तुम्हाला मी दाखवते. तर आपण आलोय हॉटेल तळकोकणमध्ये, तर तुम्हाला मी दाखवते. तर जसं की नावाप्रमाणेच आपण आता प्रत्येक कोकणी माणसाच्या घरी गेल्यानंतर आपण सगळ्यात आधी पहिल्यांदा बघतो ती तुळस, तर तिथूनच सुरुवात होते. तर बघू शकताय सगळ्यात आधी आपण आल्यानंतर पहिला लक्ष पडतो तो आपल्या तुळशीकडे. आणि जसं बोलली त्याप्रमाणे हॉटेल आहे तळकोकण आणि हे आहे लक्ष्मीनारायण पेट्रोल पंपच्या बाजूलाच आहे आणि हॉटेल पोटोबा, पोटोबाच्या समोरच. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. आपली ऑर्डर दिलेली आहे, ऑर्डर येईपर्यंत तुम्हाला मी हॉटेल दाखवते. आणि इथे बघाल तर हॉटेलपेक्षा घराचं फील जास्त येत आहे. इथे बसल्यानंतर वाटतं आपण आपल्या घरातच आलोय. थोडं हॉटेल फिरून घेऊया आणि तुम्हाला दाखवते. तर इथे बघा सगळे पितळीची भांडी ठेवलेली आहेत बघा, जे आपली अगोदर जुन्या लोकांकडे होती, अजून बऱ्याच लोकांकडे असतील पण पण इथे आल्यानंतर ही बघायला भेटतील. गाडी, बैलगाडी आहे. इथे पण बघू शकताय सगळे पितळीचे ग्लास वगैरे, अगदी जुन्या पद्धतीची भांडी आहेत सगळी.
या साईडला पण बघाल तर तसंच आहे. ही ताटं आता कोणाच्या घरात असतील काय माहिती. बघा, जसं की नावाप्रमाणे तळकोकण नाव आहे तसंच कोकणची संस्कृती जपलेली आहे. हे बघा, आणि इथे बघू शकताय तुळस. आपण कोकणात कोणाच्या पण घरी गेलो तर सगळ्यात आधी आपल्याला दिसते ती तुळस. तर आता थोड्या वेळातच आपली ऑर्डर येईल. चला मग सगळ्यात आधी आपण मागवलंय स्टार्टर. तर स्टार्टर मध्ये काय आहे तर हे आहे चिकन कुरकुरे, हे बघा. आणि अजून एक आहे तर
अजून हॉटेल रिलेटेड सुद्धा काय ॲम्बियन्स बद्दल सुद्धा स्पेशल जर का बोलायचं असेल ना तरी पण
प्रॉन्स, प्रॉन्स रवा फ्राय आहे. आता आपण टेस्ट बघूया. आणि ही यांची स्पेशालिटी आहे, एक नंबर, पण
तंदूरची काही एक्स्ट्रा शॉट घेतली आपण एंडिंगला परत एकदा
जबरदस्त, एक नंबर. आता आपण वळतोय मिक्स तंदुरी प्लॅटरकडे. तर त्याच्यात काय काय आहे ते आपण विचारून घेऊया त्यांच्याकडनं, कारण मला याची नाव कळणार नाही.
हे सीख कबाब आहे, हे चिकन तंदुरी आहे कबाब, हे बंजारा कबाब आहे, हे पहाडी कबाब आहे आणि हे मलाई कबाब आहे.
आता आपण ट्राय करूया. अप्रतिम, एक नंबर टेस्ट आहे खरंच. एकदा या ट्राय करा,
मस्त आहे, या आणि टेस्ट करून बघा.
खरंच एक नंबर चव आणि मस्त जबरदस्त. म्हणजे शंभर पैकी शंभर म्हटलं तरी चालतं अशी टेस्ट आहे खरंच.
पप्पा
मस्त आहे, सुंदर टेस्ट आहे, खाऊन बघा.
पप्पा माका वाटतं कबाब पहिल्यांदाच ट्राय करीत असतले.
आणि यासाठी व्हिडिओ बघून नाही, यासाठी तुम्हाला यावंच लागेल आणि एकदा नक्कीच भेट द्या, या टेस्ट ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
आम्ही सुद्धा एक वेगळी चव अनुभवलो.
हां खरंच. आणि खरं तर हॉटेलचा फील येत नाही, एकदम घरात बसल्यासारखं असं वाटतं की आपण आपल्या घरात बसलोय. मस्त, खूप छान.
हे मोठ्या मसाला.
मला साबुदाणे वडे वगैरे ठेवू.
आत्ता आपण वळतोय मेन कोर्सकडे. तर आता आपण मागवलंय सगळ्यात पहिलं मालवणी चिकन वडे. तुम्ही बघू शकताय वड्यांची साईज. आणि त्यासोबतच आहे मच्छी थाळी आहे, तर चणक थाळी आहे. इकडे बघू शकताय सुरमई थाळी, त्यात रवा फ्राय आहे, मसाला फ्राय, मच्छी कढी आहे आणि इकडे आपलं प्ला पापलेट फ्राय आहे. तर त्यासोबत चपाती आहे, इकडे भाकरी आहे आणि सोबतच आपल्याला भेटतोय इंद्रायणी राईस. तर आता तुम्हाला सांगते चिकन थाळीमध्ये काय आहे. तर आपली चिकन ग्रे सुकी ग्रेव्ही आहे, आपला रस्सा चिकन रस्सा आहे, चिकन कोळीवाडा, सोलकढी, सलाड आहे, चटणी, कांदा लिंबू आणि वडे आणि आपला इंद्रायणी राय राईस आहे. मच्छी कढी पण एक नंबर, व्यवस्थित अगदी तिरफळा वगैरे घालून. आणि तुम्ही एकदा जेवायला आल्यानंतर म्हणाल खरोखरच कोकणाची चव येते, जसं नाव आहे तळकोकण तसंच अगदी मस्त.